नमस्कार सेठ.
दादा तुमचा नमस्कार दादा. सुरुवात झालेली आहे दादा, मौनी यांच्या हाताची आहे.
कोणत्या बाय सुरुवात झाली? हा, फुलंब्रीहून आले.
हे फुलंब्रीहून आलेले आहे. दादा नाव सांगा तुमचं.
संजय कचरू राऊतराय.
संजय
कचरू राऊतराय.
कच राऊत राय.
संजय कचरू रावतराय.
हा,
गावाचं नाव निधोना, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
निधोना. हम्म, हम्म. बराबर.
तिथून आलेले सगळे मंडळी आलेली आहे. दादा अजून कोण आलं यांच्या सोबत? या पुढे या, पुढे या. नाव सांगा सगळ्यांचं, नाव सांगा दादा.
तुला गेले
या इकडे या. घेणारे हे दादा.
संतोष सांडू अण्णा आळणी.
हा आळणे हे घेणारे दादा.
हा, हे घेणार आहे.
हे प्रमुख पाहुणे आपल्या चाळीसगाव मध्ये जे घेणारे ते आहे ते यांच्यासोबत हे व्यक्ती आलेली आहे.
बराबर आहे. हा हा, बर
सगळे नातेवाईक संबंधाचे माणसं आलेले.
बर बर.
ही जोड म्हणताय दादा, दोन दोन दात सुरुवात झालेली आहे.
हम्म, हम्म. ही दोन दोन दात जोड. हा,
साठला पहिली सुरुवात मागणी झालेली आहे. एक पाच आपण सांगितले.
साठ हजाराला.
दादा तुमचं नाव सांगा.
यादराव खंडोराव उतरा
हे धराव
यादवराव खंडराव
राऊतराय
राऊत रा.
राऊतराय.
हम्म.
हे कोणतं गाव गाव बोलले?
निधोना.
निधोना, फुलंब्री तालुका.
निधोना. निधोनावर आलेले आहे. फुलंब्री तालुका आहे, जिल्हा संभाजीनगर आहे.
हम्म, हम्म. हा,
सुरुवात झालेली आहे. आपणही त्यांना नाराज करणार नाही, त्यांनी आपल्याला नाराज करावं नाही.
बराबर आहे. करायचं नाही. हा,
बोवणीच्या सुरुवातीला आपण देणार म्हणजे देणार.
देणार.
बरं दादा या बरं इकडं पुढं पुढे या दादा सगळे या या दादा.
हॅलो.
बरं बोला बरं दादा,
तुम्ही सांगा ना जवळ करा.
तुम्ही जवळ या, मी जवळ येणार. तुम्हाला मन मनापासून देणार. तुम्ही आज सोडून द्या बरं साहेब. हा हे दोघं वासरं मागताय दादा, दोन दोन दात. दोघंही करण वासर आहे. कुठं निकूब आहे, कुठं गोम बट्टा भवराने वासरांना.
बरोबर आहे.
दोघं दोन दोन दाते.
पायापासून शिंगापासून तर तळ पायापर्यंत कुठेही बट्टा असला तर आपण परत घेऊ वासरं.
बरं.
फक्त दोन दोन दात वासरं आहे, निकूब आहे आणि ब्रँड माल आहे, सगळा माल ब्रँड आहे. असे गद्दे सारखे वासरं नाही आहे सगळे.
हम्म, हम्म.
हो बर बोला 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 बोलत राहा.
तुम्ही बोलत राहा मग.
एक पाच मी बोललो, एक लाख एक हजार.
दोन वर ऐंशी दे.
अहो असं नका म्हणू साहेब, असं जवळ या असं म्हणून व्यवहार होत नाही. जर घ्यायचं असेल तर लगेच दोन शब्दात व्यवहार व्हायला पाहिजे. बोनीच्या सुरुवातीला पासष्ट हजार लागले दादा,
पासष्ट हजार.
पासष्ट हजार लागले.
मागू द्या. जो कमी मागतो तोच घेतो, काय विषय नाही.
तोच घेतो.
त्यांनी दोघंही वासरं फोडून काढलेले आणि आपल्यालाही मनापासून मुद्दा जरी झाली तरी बोवणीच्या सुरुवातीला आपण देणार आहे.
हा हा, तरी देऊन टाकायचे.
आपल्याकडे एकवीस वासरं आहे सगळे, सुरुवात झालेली आहे.
हम्म, हम्म.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो. त्यांनी जवळ यावं, आपण जवळ येणार आहे.
तोच घेतो,
आपल्याला एक पाच आणि एक लाख कोणी देत नाही आणि त्यांनाही पासष्टला सत्तरला भेटत नाही.
कोणी देत नाही. हा
बरं बोला बरं दादा, जवळ या बरं दोघं.
सांगा ना तुम्ही सांगा ना.
अहो तुम्ही जवळ या राजे, फार लांब आहे तुम्ही.
तुम्ही बिना का सांगू बाबा अलीकडे.
असं आहे का? दादांचं म्हणणं आहे तुम्ही समोर सांगू ना, अलीकडे अलीकडे सांगा.
हा हा
आपण म्हणतो पलीकडे जा, ते म्हणता अलीकडे सांगा.
<laughs> बरोबर आहे.
दोघांची आशा असती, मन समाधानी व्हायला पाहिजे आणि गिऱ्हाईकाला आपणही नाराज करणार नाही.
हम्म, हम्म.
दादा तुमचं नाव सांगा.
राजाराम आव्हाड.
राजाराम आव्हाड.
आव्हाड.
हे जुने माणसं आहे आणि म्हणजे येत असता मी बघितलंय त्यांना बाजारात येत असता हे नेहमी.
निधोना. हम्म, हम्म.
तर त्यांची त्यांनी सांगितलं का शेठ तुम्ही जवळ या. बरं बोला बरं राजाराम भाऊ,
सांगा ते तुम्ही सांगा.
असं आहे का? बरं या पुढे या, समोर या असे या. बरं दादा बोला.
बरं समोर.
ते घेणाऱ्याला विचारू द्या का रे.
बरं आहे ना, घेणार आहे इथं समोरच आहे ना.
या बाजूच हो.
जा जा बाजूला जा.
नाही,
नाही नाही, जाऊ द्या ना, जाऊ द्या ना.
नाही नाही
हे बघा, विचार करावा लागतो. मुलगी पटलेली आहे, तुम्ही बाजूला जा. संबंध हा टिकवायचा आहे. आता ही सुरुवात झालेली आहे, आता देणं घेणं चालणार आहे. हा हुंडा किती द्यायचा, काय करायचं हे मागू द्या हो. जो कमी मागणारा तोच घेतो, तो काही विषय नाही. पासष्टला मागू द्या, सत्तरला मागू द्या, पण आपल्याला हे बघा आता
मित्रांनो बघू शकता, अं, छोटू सर यांच्या दावणीवरली जोडी जोडी एक नंबर आहे आणि ह्याच जोडीचा व्यवहार चालू आहे आता.
आपण यांची नोट घेतलेली
आता सल्ला करताय ते बघूया आपण आता किती त्याचा व्यवहार होणार आहे आणि काय होणार.
आहे, मी काय म्हणतो, नोट घेतलेली आहे.
पूर्ण व्हिडिओ पहा.
आता पहिली सुरुवात यांची झालेली आहे, जोपर्यंत आपण दुसरी नोट घेणार नाही. हा शब्द आहे.
वो दोनों लेकर कौन से दोनों देख रहे हो?
बोला दादा, असं आहे का?
काय पडतील ना कौन से दोनों देख रहे
हात टाकायचा का दादा?
हो?
तुम्हाला बी नाही हे करता येणार नाही, शब्दाला किंमत असती. हा, आम्ही शेतकऱ्याला नाराज करणार नाही. सगळी मंडळी खुश होणार आहे आणि आपणही व्यवहार करणार आहे आणि दादांना पण नाराज करता येणार नाही. हा विषय असतो, सगळ्यांचा विषय असतो मनामध्ये, सगळ्यांचं म्हणजे एकदम विचार करून बोलावं लागतं. तर आपणही त्यांना एक पाच सांगितले.
हा.
अरे बापरे, खटाखट हात दाबताय राजाराम भाऊ.
तुम कभी यार
हे बघा, त्यांनी खटाखट जरी दाबले तर आपल्याला बटन जो चांगला आहे त्यालाच बटन दाबायचं आहे. म्हणूनच सांगतो आता प्रचारमध्ये, आणि इलेक्शन पण आहे दोन तारखेला, दोन तारखेला इलेक्शन आहे. आता निवडून हे येणार आहे, पण हे ना तर थोडस बटन एकदम व्यवस्थित दाबायला पाहिजे.
व्यवस्थित दाबला तुम्ही येणार ना हो मग.
हा असं आहे का? बघा, सत्तर हजारला मागताय.
सत्तर हजारला मागताय.
हो, हे दोघं वासरं सत्तर हजारला मागताय. हे बाजूला काढा रे वासरं, काढा वासरं. मागू द्या, मागू द्या बेटा, नाराज होऊ नको.
मित्रांनो बघू शकता, ह्या जोडीचा व्यवहार चालू आहे आणि सत्तर हजाराला मागितलेले आहे.
बोवणी त्यांच्याहून सुरुवात झालेली आहे आपल्याला. मागू दे, कमी मागू दे, जास्त मागू दे, नाराज व्हायचं नाही. परमेश्वर देणारा बसलेला आहे, देणारा त्याला गरज आहे देण्याची.
एक नंबर क्वालिटीचा आहे मित्रांनो जोडी.
आपलं काम आहे मेहनत करायचं. आणा वासर इकडे आणा. दादा.
पकड रे.
जाऊ दे भाऊ, इकडे काय बरं.